जाण्यासाठी असा मार्गक्रमण करा की दररोज एक शिस्त असली पाहिजे, डिसिप्लिन असली पाहिजे. मी म्हणालो की पावणे पाचला उठतो. मित्र, तुम्ही चार वाजून चौवेचाळीस मिनिटाला मला फोन करा. किती? चार वाजून चौवेचाळीस मिनिटाला मी जागा असेल, जागा नाही मी राऊंड घेत असेल, राऊंड. मी चार वाजून चौवेचाळीस मिनिटाला माझा राऊंड सुरू करतो. चार वाजून चौवेचाळीस मिनिटाचे चार वाजून सेहेचाळीस मिनिटं एकदा पण नाही झाले, एकदा पण ट्वेंटी वन इयर्समध्ये. कमिटमेंट is commitment. वेळ दिला, वेळ दिला, फिनिश. हे ज्यांना जमलं ते माणसं यशस्वी होतात, आणि हे ज्यांना जमत नाही त्यांचं काय होतं मला माहित नाही. तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळा त्यांचं काय होतं मला माहित नाही, कारण त्यांना मी माझ्यात मोजत नाही. मी त्यांनाच माझ्यात मोजतो ज्यांना मी कळतो, बाकीच्यांना मी माझ्यात मोजतच नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी, लेकरं कसे कमिटेड असतात. जसा मी आज इथं उभा आहे तसा एक जुलै दोन हजार अकरा या दिवशी उदय देशपांडेंनी ते दरवर्षी कार्यक्रम घेतात, पण एक जुलै दोन हजार अकरा एक्झॅक्टली सात वर्षापूर्वी मी एक भाषण केलं होतं. त्या भाषणामध्ये संधीची गोष्ट सांगितली होती. तुम्हाला सगळ्या लेकरांना माहीत असेल, नसेल तर मी काहीतरी सांगेन. मोटेगावकर सरांना मी आजच एक प्रॉमिस दिलंय की त्यांच्या त्यांच्यासाठी हं, वर्षामध्ये दोन कार्यक्रम घ्यायचे, एक लातूरमध्ये एक नांदेडमध्ये. मी त्यांना शब्द दिलाय, तो शब्द तुम्हाला पण डिक्लेअर करतो. तेव्हा ती गोष्ट सांगेन, पण तुम्हाला फक्त उदाहरण सांगतो मी आता. ती मुलगी कुणीतरी, तुम्ही जसे बसलात तशी त्यातली ती एक मुलगी, आणि आत्ता काही महिन्यापूर्वी एक माझी माझ्याकडे मुलगी आली हातात पेढे घेऊन. अशी लेकरं माझ्याकडे खूप येतात, मला लेकरं खूप आवडतात. मी म्हटलं तुम्ही माझे लेकरं आहात. मला प-, प्रचंड लेकरं आवडतात, प्रचंड म्हणजे शब्दाच्या पलीकडे मला लेकरं आवडतात. माझ्या ओपीडीमध्ये कितीही गर्दी असेल, कितीही, आणि जर एखादा मुलगा मुलगी दहावी अकरावी बारावीचे आले की त्यांना मी विचारतो ट्युशन कुठे आहे, काय कळत नाही, कुठला विषय अवघड जातो. बाकीचे नातेवाईक जेव्हा टाकले असतात ना पेशंटचे, ते माझ्याकडे इतकं राग राग बघतात की आता ह्याला खावच, पण त्यांनी कितीही राग राग बघू दे, माझं सुरूच. कारण हे लेकरं माझ्यात प्र-, तुम्ही लेकरांनी माझ्यामध्ये गोडी निर्माण केली आहे. तुम्ही लेकरं मला मेसेज पाठवता, तुम्ही लेकरं मला भेटता, तुम्ही लेकरं इन्स्पायर होता, ही माझी खरी संपत्ती आहे. आणि त्याच्यामुळं मी तुमच्यावर प्रचंड प्रेम करतो, मी शब्दात नाही सांगू शकत. आणि मग ही अशीच एक मुलगी हातात एक पेढ्याचा बॉक्स घेऊन माझ्याकडे येते, पेढ्याचा बॉक्स घेऊन. मी ते पेढ्याचा बॉक्स, तुम्हाला माहित आहे माझ्या ओपीडीमध्ये एकदाच पन्नास लोक असतात, एकदाच पन्नास, एकदा पन्नास घेतो, पुन्हा पुढचे पन्नास घेतो, अशी ओपीडी काढतो. तुमच्यातले बरेच लेकरं माझ्याकडे आलेले आहेत. आणि त्या पन्नासमध्ये ही मुलगी वाट काढत होती, म्हणजे दहा बारा पेशंट असतात, बाकीचे नातेवाईक असतात. अशी वाट काढत होती, वाट काढत होती. मग तिच्या हातातले पेढे दिसले, पेढे <laughs> मला, आणि मी आमच्या बाकीच्या नातेवाईकांना म्हणालो तिला येऊ द्या, तिला येऊ द्या म्हणालो. ती पुढे आली. माझ्या जवळ आल्यानंतर मला माहित आहे कुठेतरी आता काहीतरी कुठेतरी पास झाली असेल मुलगी, काहीतरी असेल म्हणून ते तीन लेकरं आले. एकदा ती मुलगी आली, तिच्या पाठी दुसरी एक मुलगी, एक छोटा मुलगा एक आला, असे तीन लेकरं आले एकदाच. आल्यानंतर मी तिच्या पेढ्याकडे हात केला असा, पहिला मी हात केला, तिने मला पेढे दिलेच नाहीत. <laughs> आता काय करा, अरे म्हणजे मला काही भूक नव्हती लागली, पण मला माझे आहेत म्हणून मी तिच्याकडे दिले, तिने मला पेढे दिले नाहीत. मी पेढ्याकडे हात असा केला की तिने पेढे असे मागे केले. मला म्हणली सर मला आधी तुम्हाला बोलायचं.
म्हणलं बोल, पण लवकर बोल. मला माहिती आहे म्हणे, पण तरी मला बोलायचं. बघा ती मुलगी काय सांगते आता. ती मुलगी म्हणते, सर एक जुलै दोन हजार अकरा या दिवशी मी अकरावीला होते आणि तुमचं मी भाषण ऐकलं, संधीची गोष्ट ऐकली. माझे वडील शेतकरी आहेत, तेव्हा माझी एक दुसरी ही बहीण नववीला होती आणि हा भाऊ सातवीला होता. आम्ही तिघही भावंड आलो होतो तुमचं भाषण ऐकायला. म्हणलं मग मग काय झालं, का सांगतेस तू हे सगळं? ऐका ना सर, आता काय करावं बरं ऐका. ती म्हणाली की त्या दिवशी मी ठरलं होतं, त्या दिवशी तुमची ती संधीची गोष्ट ऐकली आणि त्या दिवशी ठरलं होतं एम बी बी एस पास झाल्यानंतर सरांकडे पेढे घेऊन जायचे. मी आज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून एम बी बी एस पास झाले, हे पेढे. म्हणून मला लेकरं आवडतात. मी म्हणालो विठ्ठल लहाने किती बिझी असला आणि एक तास लेकरांसमोर बोलला तर त्या एक तासामध्ये हे लेकरं एवढे इतक्या लेवलला जाऊन ते इतके कष्ट करू शकतात. साधी मुलगी, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेली मुलगी, आणि त्याच्या पुढे ती काय बोलली माहित आहे? हे दोघे होते म्हणे सर ऐकायला. आता ही माझी बहीण सेकंड इयर एमबीबीएसला आहे आणि माझा भाऊ फर्स्ट इयर एमबीबीएसला आहे. ही शक्ती तुम्ही माझ्यात निर्माण केली मुलांनो, तुम्ही माझ्यात निर्माण केली ही शक्ती. हे प्रेम आहे तुम्ही मला दिलेलं, ही माझी लेकरं आहे. एवढी चांगली, एवढी गोड, एवढी कर्तृत्ववान लेकरं असणं हे बाप म्हणून माझं नशीब समजतो मी, माहिती तुम्हाला. आणि इतकं भारी वाटायला लागतं पोरं, तुम्हाला मी काय सांगू आता. म्हणजे तिथून पुढे आताही माझ्या अंगावर असे शहारे उभा टाकले, तिथून पुढे माझी पुढे एकदम फॉर्मच जात असते. म्हणजे इतकंच भारी वाटायला लागतं ना की ॲज if की ही माझी, ही माझा मुलगा आज डॉक्टर झाले. ही फिलिंग तुम्ही देताय लेकरांना, तुम्हाला कळत नाहीये, पण ही बापाला मिळालेली फिलिंग आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, चिकाटी तयार करायची असते. चिकाटी अशी तयार करायची असते, अशी तयार करायची असते ना, तिच्यातून माघार नाहीच, यश मिळूनच माघार जायचं. आणि हे करताना मी नेहमीच सांगतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन, सगळ्यात पहिलं झोपा, नंबर एक, दररोज सहा तास झोपा. प्लॅन करा बरो, प्लॅन करा. प्लॅन करणारे माणसं यशस्वी होतात. प्लॅन. मला बऱ्याच वेळा एक फोन येतो, विठ्ठल लहाने सर, माझा क्लासमेटचा मला फोन आहे, तुला भेटायचं विठ्ठल, कुठे भेटू, किती वाजता भेटू, हक्काचा फोन आहे. क्लासमेट म्हणजे हक्काचे असतात, हक्काचे असतात. मी हळूच त्याचं उत्तर कधी पण हे म्हणत नाही, मी कधी पण हे त्याला हळूच विचारतो, तुझा आज आजचा शेड्यूल कसा आहे? मी त्याला तुझा आजचा शेड्यूल कसा आहे का रे? नाही नाही म्हणजे तू संध्याकाळी कुठे आहेस, नंतर तुझे काय काय कामं आहेत? नाही नाही तू सांग ना, असं का म्हणतोस? नाही नाही तुला संध्याकाळी जमेल का? मी त्याला असं विचारतो, संध्याकाळी केव्हा? हा तू सांग. त्यांनी म्हटलं त्याला सांग, संध्याकाळी आपण साडेसहा सातला भेटू. पण तुम्हाला सांगतो, जर मी त्याला साडेसहाची वेळ दिली असेल ना, तर मी तीस मिनिटं त्यासाठी काढून ठेवलेली असतात. त्याला असं एकदाही वाटलं नाही की विठ्ठल लहाने कधी बिझी आहे, एकदा पण त्याला वाटलं, एकदा पण. This called is a planning. जेव्हा जेव्हा कोणी मला भेटायला येतं त्याला मी शांतीनं भेटतो आणि भेटणाऱ्या एका पण माणसाला वाटत नाही की विठ्ठल लहानेला काहीतरी काम आहे. एका पण माणसाला वाटत नाही, एका पण. मला माझे नातेवाईक भेटतात, माझे मित्र भेटतात, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, माझ्या मुलाला पण एकदाही वाटलं नाही की माझा बाप बिझी आहे. माझ्या बायकोला एकदा पण नाही वाटलं की माझा नवरा बिझी आहे. आणि माझ्या मायांना एकदा पण नाही वाटलं की माझा मुलगा बिझी आहे. This called is planning. Planning.
ह्या भारत देशामध्ये एक पण डॉक्टर नसेल किंवा एक पण माणूस नसेल जो बायकोला एवढा वेळ देतो. लिहून देतो मित्र तुम्हाला, लिहून. किंवा एखाद्या मुलाला बाप वेळ देतो, एक पण नाही. किंवा कुणाच्या आईवडिलांना एवढा मुलगा वेळ देतो. मी माझ्या बापाच्या आणि माईच्या रूममध्ये किंवा त्यांच्यासोबत दररोज दोन तास दररोज असतो. आणि आयुष्यातला एक पण दिवस असा गेला नाही त्या दिवशी माझ्या माईच्या मांडीवर मी नाही झोपलो. एक पण दिवस नाही गेला. पन्नास वर्षाचा झालोय मुलांनो, पन्नास वर्षाचा. माझा मुलगा एकवीस वर्षाचा आहे, पण आजही घरामध्ये मी चार वर्षाचा आहे, मोजून चार वर्षाचा. चार वर्षाचे जशी लेकर असतात तसाच आहे, तसाच म्हणजे तसाच आहे. तशाच खोड्या करतो, तसेच मायांनाचे भांडणं लावतो, तशाच तसंच सगळं करतो. मी तुम्हाला सांगत होतो की ह्या जगामध्ये कुणाकडे वेळ आहे, ह्या जगामध्ये कुणाकडे वेळ आहे, कारण प्रत्येक माणसासाठी ट्वेंटी फोर आवर्सचा दिवस आहे. किती? I am right? पण त्या माणसाकडे वेळ आहे जो माणूस बिझी आहे. जे माणूस बिझी आहे त्याच्याकडे वेळच वेळ आहे, आणि जो बिझी नाही त्याच्याकडे वेळ अजिबात नाही, त्याला वेळच नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही वेळ काढा. जर हा माणूस वेळ काढू शकतो, तुम्ही वेळ काढ, झोपायला वेळ काढायला काय अडचण आहे? माझा एक मित्र सर बोलता बोलता म्हणाले की डॉक्टर विठ्ठल लहाने रन करतात. एक दिवशी सकाळी सकाळी आम्ही आपलं दहा बारा चौदा अठरा किलोमीटर असं दर संडेला आम्ही रन करत असतो. आमचा एक छान ग्रुप आहे. सकाळी रन मी करत होतो आणि एक जण आला रन करून थकून थकून परत आला आणि मला म्हटलं, सर तुम्हाला माहित आहे का? म्हणलं काय रे? डॉक्टर मित्र माझा, ज्युनियर थोडा. काय झालं? माझी बायको, मी, आई वडील सगळे बसल्यानंतर आम्ही विचार केला, म्हणे लहाने सर जर पळू शकतात तर मी का नाही पळू शकत? म्हणजे जर लहाने सरांना पळायला वेळ आहे, रन करायला वेळ आहे, मला काय वेळ नाही? मलाच लाज वाटली, सर आज पळायला आलो म्हणे मी. मला ते पॉईंट तुम्हाला सांगायचं आहे की वेळ नसतो, वेळ असतो, पण तुम्हाला प्लॅनिंग जमली पाहिजे. अभ्यासाची प्लॅनिंग करा, प्लॅनिंग प्लॅनिंग करा आणि वेळ काढा, मस्त झोपा, मस्त झोपा. त्याचा पुढचा एक पॉईंट आहे, जेव्हा केव्हा डिप्रेशन येईल, जेव्हा केव्हा बोर होईल, तेव्हा सगळ्यात पहिला फोन आईला किंवा वडिलांना करा. किंवा त्याच्याही पलीकडे तुम्हाला वाटलं तर विठ्ठल लहानेला संध्याकाळी साडेसात नंतर फोन करा. साडेसात नंतर फोन करा, साडेसात ते साडेनऊ मी फोन घेतो. तुम माझा नंबर मोटेगावकर सरांकडे घ्या, मी देणार नाही. त्याच्याही पलीकडे एखादा मेसेज टाका, त्याचं उत्तर पण देतो, पण संध्याकाळी साडेसात ते साडेनऊ, दररोज नाही, साडेसात ते साडेनऊ मध्ये इमर्जन्सी आली तर त्या दिवशी देऊ शकणार नाही, पण जेव्हा जमेल तेव्हा पक्का उत्तर देईन. पण एका दिवशी डिप्रेशन आलं, एका दिवशी बोर झालं म्हणून काहीतरी आपलं चुकलं असं समजू नका. बोर सगळ्यांनाच होत असतं, बोर सगळ्यांना होत असतं, डिप्रेशन सगळ्यांना येत असतं, वाईट सगळ्यांना वाटत असतं, पण त्यातून बाहेर येणारा माणूस हा ग्रेट माणूस असतो. ग्रेट.
अपयश, गरिबी, अपयश आणि गरिबी हे दोन असेट आहेत. असेट, असेट शब्द कळतो आपण म्हणतो ना, असेट आहेत. डॉक्टर मोटेगावकर सर लातूरला असणं, I B B Motegaonkar ते I I B मोठे इथं लातूरला असणं, हे असेट आहेत लातूरचे असं आपण म्हणतो का? What is asset? Asset म्हणजे एवढी चांगली गोष्ट की ज्या गोष्टीनं माणूस मोठा होतो, that is called as asset. Bank asset म्हणतात, बँक बॅलन्स is asset, बँकेमध्ये पैसे असणं असेट, ते मी मानत नाही कधीच. असेट, गरिबी ही असेट आहे. हा, गरिबी असेट आहे आणि अपयश हे असेट आहे. अपयशाने माणूस मोठा होतो आणि गरिबीने एक माणूस मोठा होतो. म्हणून कोणा जर गरीब असाल तुम्ही समजून घ्या की तुम्ही जगातले सगळ्यात मोठे आहात. आणि म्हणून म्हटलं कोणी तुम्ही नापास झाले असाल समजून घ्या की तुम्ही खूप मोठे होणार आहात. म्हणून गरिबी आणि अपयश हे तुमचे असेट आहेत पोरा हो. असेट तुम्हाला कळत नाहीये, तुम्हाला कधी कळेल? आज प्रत्येक माणसाला एखादा आपला मित्र मेडिकलला लागला ना आपण नाही लागलो, ऑफकोर्स बोर होणार, होतं, मला पण होतं, कुणालाही होतं, पण ते बोर बोर नाही समजून घ्यायचं. हा, तू इथं लागलास का, तुझ्या पुढच्या कॉलेजला पुढच्या वर्षी मी लागतो. That is called as asset. याचा असा फायदा करून घ्यायचा असतो. हा, मग काय नाही याच्याच वर्गात होतो तरी आज झालं, no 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 nothing like that. हा, त्याचं अभिनंदन ऐकताना, त्याचं कौतुक ऐकताना मनामध्ये आपलं एक कौतुक तयार करून ठेवायचं की पुढच्या वर्षी या लिस्टमध्ये मी आहे. त्याला असेट असं म्हणतात बरोबर, तुम्हाला हे कळलं पाहिजे. आणि मी सांगत होतो की पहिला फोन आई वडिलांना करा. जगामध्ये जर तुमच्या कुठल्याही चांगल्या वाईटमध्ये जर खंबीर साथ देणारा जर कोणी जगात माणूस आहे या जगात, ते फक्त मायन बाप आहेत, दुसरा कोणीच नाही. म्हणून तुम्हाला कधीही काहीही वाईट वाटलं, एखादी गोष्ट तुम्हाला नाही झाली, एखादी गोष्ट तुमच्या कॅपेबिलिटीमध्ये नाही आहे, ओके फाईन, नो प्रॉब्लेम मुलांनो, नो प्रॉब्लेम. हा, you just share with your parent. आणि आयुष्यामध्ये काम करताना पॅरेंट लोकांना समोर ठेवून काम करा. नंबर लास्ट मी तुम्हाला सांगतो, प्लॅनिंग खूप इम्पॉर्टंट आहे. ती प्लॅनिंग आज करायची, आज आत्ताच करायची. दररोज सहा तास झोपायचं. Rest while run a mile हे पुस्तक आहे कल्चर नावाचं, कधी वाचा मोठे झाल्यानंतर. जी जी माणसं रेस्ट करतात तीच माणसं माईलभर चालू शकतात. तुम्हाला जर दहा माईल चालायचं असेल तर दहा सेकंद रेस्ट करा. हा, rest while run a mile. तुम्हाला माईलभर पळायचं ना, रेस्ट करायला पाहिजे. आणि तुम्हाला जर मॅरेथॉन करायचं आहे, रात्रभर झोपलं पाहिजे. Rest is very important. आणि जेव्हा एखादी गोष्ट समजत नाही ती पाठ करा, आणि समजत नाही ती पाठ करा, आणि समजली नाही तरी पाठ करा. आणि तुम्हाला पुन्हा सांगतो, ती जर नाहीच कळली तर पुन्हा पाठच करा. आणि मी शेवटचं वाक्य सांगत होतो की कधीही अभ्यास करताना ध्येय काय समोर असावं, कुठलं ध्येय असावं. मी एवढं का बोलतोय माहिती आहे? मोटेगावकर सरांनी मला कमीत कमी शंभर वेळा म्हणाले, तुम्ही बोला बरं का साहेब, तुम्ही गडबड करू नका बरं का सर, तुम्ही गडबड करू नका. म्हणजे त्या माणसाने इतकी त्याची आत्मीयता पाहिली तुमच्या लेकरांसाठी, म्हणून मी मला फोन आलाय त्या माणसाला मी ऑपरेशन तयार कर म्हटलंय. माझ्या भूलतज्ञाचा फोन होता आत्ता, ओके, मला आता ऑपरेशन करून पुढचे दोन प्रोग्राम करायचे आहेत, त्यांना भूल द्या असं सांगितलंय तरी बोलतोय.
कारण त्यांची तळमळ मी पाहिली. आणि म्हणून तुम्हाला सांगत होतो मी की अभ्यास करताना काहीतरी आदर्श समोर ठेवून करायला पाहिजे. बरेच लेकरं मला लिहितात, विठ्ठल लहाने तुम्ही माझे आदर्श आहात. पण तुम्हाला मी सांगू का, तुम्ही याच्यापुढे असं लिहा की माझे आईवडील माझे आदर्श आहेत, तुमचे आईवडील तुमचे आदर्श आहेत. Do something, do something for them. त्यांच्यासाठी काहीतरी करा. आणि मग कसं करा माहित आहे, ते सांगताना दोन उदाहरणं तुम्ही ऐकले, तहसीलदारचा बाप आणि आमच्या विवेकचा बाप. हा, म्हणजे ते छाती काढून आयुष्यभर चालावे, अभिमानाने आयुष्यभर चालावे, असं काहीतरी त्यांच्यासाठी आपल्याला करायचं. आणि म्हणून मी नेहमी सांगताना सांगतो की एकदा माझ्या वडिलांना भेटा. किती जण भेटलेत? नाही भेटलात, मी त्यांना भेटवतो. मोटेगावकर सरांच्या पुढच्या प्रोग्राममध्ये मी आमच्या अण्णांना घेऊन येतो, त्यांच्या अण्णा आमच्या अण्णा. सर तुम्हाला सांगतो मी आमच्या अण्णांना तुम्हाला पक्क भेटवतो. का भेटवतो माहित आहे? मुद्दाम भेटा, कारण आमच्या अण्णा हवेत चालतात, हवेत, हवेत. ऐकलंय? हवेत चालतात ते. आणि चालताना त्यांच्याकडे बघा, कुडकुडे आहेत, बावन्न किलो वजन आहे, अशी छाती काढून चालतात. आमच्या अण्णांना असं वाटतं की त्यांची छाती, ह्या बावन्न किलो माणसाला छाती किती असेल, पण आमच्या अण्णांना असं वाटतं त्यांची ही छाती हत्ती एवढी मोठी आहे, हत्ती एवढी. आणि बाप माझा चालताना हत्तीसारखा चालतो. आता काय करावं? <laughs> म्हणजे मला खूप मोठा प्रश्न पडतो की अण्णा तुम्ही असं काय चालताय? मग तुला माहित आहे का? मग एक ते उदाहरण मी नेहमी सगळ्यांना सांगतो आणि आजही सांगेन की आमच्या अण्णा हवेत चालतात, हवेत. आमच्या अण्णा हवेत चालले होते, मी ओपडीत बसलो होतो. मी अण्णांना म्हणलं, अण्णा, अण्णा म्हणले का रे? अण्णा म्हणलं तुम्ही हवेत चालायला लागलेत, पडाल, पडाल ना, हवेत चालणारा बाप पडणार नाही तर कसं होईल? अण्णा म्हणलं तुम्ही पडाल, कारण माझ्या बापाचं वय पंच्याण्णव वर्ष आहे, माझ्या माईचं वय ब्याऐंशी वर्ष आहे, दोघंही माझ्याहून तरुण आहेत. माझी कंबर दुखते, मी दररोज आठ तास उभारून ऑपरेशन करतो, ती माझं प्रोफेशनल हजार्ड आहे. त्यांचं काहीही दुखत नाही, त्यांना एक गोळी पण लागत नाही. लेकरं जर चांगले निघाले तर मायबाप निरोगी राहतात, निरोगी, निरोगी, निरोगी. आणि म्हणून तुम्हाला सांगतो मुलांनो, आमचे अण्णा हवेत चालले होते. मी म्हणलं अण्णा तुम्ही पडाल हो, हवेत चालायला लागले. अण्णांनी माझ्याकडे पाहिलं आणि अण्णा म्हणाले, तुला माहित आहे का मी कोण आहे? माझा बाप मला. मी म्हणलं माझा बाप मी कोण आहे मला म्हणाले. आता मी परेशान झालो ना, माझे वडील मला म्हणतात की तुला माहिती आहे का मी कोण आहे? बाप्पो, आता आमच्या अण्णा काय सांगणार म्हणून अण्णाकडे बघत राहिलो. पण तुम्हाला सांगू मित्र, माझे वडील काय म्हणाले, प्रत्येकाच्या बापाने उत्तर द्यावं उत्तर दिलं. अण्णा म्हणाले तुला माहिती आहे का मी कोण आहे? पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि हा प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहानेचा बाप आहे म्हणे. मी कसा पडतो?
तर तुम्हाला सांगत होतो मी, बापाला आणि माईला हवेत चालण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. बापाला आणि माईला हवेत चालण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. ते पण उद्या चालताना ही आमची मुलगी आहे, हे आमचा मुलगा आहे, ही शक्ती तुमच्यामध्ये आहे. ही शक्ती बाहेर काढा, माईला बापाला हवेत चालवा. Motegaonkar sir, I B I I B classes, लातूरकरांना वाटलं पाहिजे की आमचे लेकरं आहेत. लातूरच्या बाहेर गेल्यानंतर, महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर वाटलं पाहिजे महाराष्ट्राचेही लेकरं आहेत आमच्या. आणि जेव्हा तुम्ही देशाच्या बाहेर जाल तर भारत देशाला वाटलं पाहिजे की हे आमचे भारतातले लेकरं आहेत, एवढे मोठे व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.